नमस्कार मंडळी, तर आज आपण पाशांकुशा एकादशीची व्रतकथा ही जाणून घेणार आहोत. चला तर मग, अश्विन महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथी भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी शुभ मानली जाते. या तिथीला पापांकुश एकादशी व्रत केले जाते. धार्मिक श्रद्धेनुसार या दिवशी विहित पूजा आणि उपवास केल्याने भक्ताला जीवनातील सर्व सुखे मिळतात आणि दुःखांपासून त्याची मुक्ती होते. जर तुम्हाला सुद्धा भगवान विष्णूंचा आशीर्वाद मिळवायचा असेल आणि उपवासाचे पूर्ण फायदे मिळवायचे असतील तर एकादशीच्या पूजेदरम्यान पापांकुश एकादशीची व्रतकथा ही आपण वाचावी किंवा ऐकावी अशी मान्यता आहे. असे मानले जाते की ही व्रतकथा वाचल्याने किंवा ऐकल्याने सर्व पापांपासून मुक्ती मिळते आणि भगवान विष्णूंचे आशीर्वाद देखील मिळतात. चला तर मग आजच्या एकादशीची कथा आपण जाणून घेऊयात. पौराणिक कथेनुसार प्राचीन काळी विंध्य पर्वतावरती एक शिकारी राहत होता. तो अत्यंत क्रूर आणि हिंसक होता. त्याने आयुष्यभर लूटमार आणि दुष्कृत्य केली. जेव्हा शिकाऱ्याचे शेवटचे क्षण आले तेव्हा यमराज यांनी त्याला परत आणण्यासाठी आपले दूत पाठवले. दूतांनी त्याला सांगितले की उद्या पृथ्वीवरील त्याचा शेवटचा दिवस आहे. त्याचे शेवटचे क्षण जवळ येत असताना तो खूप घाबरला. त्याने आपल्या दुष्कृत्यांचा अंदाज घेतला. त्याला जाणवले की त्याच्या शेवटच्या श्वासानंतर त्याला त्याच्या दुष्कृत्यांचे परिणाम हे भोगावे लागणार आहेत. शिकारीचा त्रास पाहून ऋषी अंगिरा यांना फार दया आली. त्याने अंगी ऋषींना सांगितले की एक शिकारी म्हणून त्याला त्याच्या आयुष्यात अनेक प्राणी आणि पक्षी मारावे लागले. त्यामुळे त्याने अनेक पापे केली होती. त्यामुळे त्याला नरकात जावे लागले. अंगी ऋषी, कृपया त्याला त्याच्या सर्व पापांपासून मुक्त करण्याचा मार्ग सांगा. अंगी ऋषींनी त्याला अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षाला पापांकुशा एकादशीचे व्रत करण्याचा सल्ला दिला. त्यानंतर त्याने विहित विधीनुसार एकादशीचे व्रत केले. धार्मिक श्रद्धेनुसार पापांकुशा एकादशीचे व्रत केल्यामुळे शिकाऱ्याला मोक्ष मिळाला. तर मंडळी, हे व्रत आचरण केल्यामुळे आपल्याला कोणते फायदे होतात ते आता आपण जाणून घेणार आहोत. तर मंडळी, हे व्रत केल्यामुळे आपली सर्व पापे ही नष्ट होतात, आत्मशुद्धी होते आणि यमलोकाच्या दुःखापासून आपल्याला मुक्ती मिळते. तसेच व्यक्तीला सद्गती प्राप्त होते अशी धार्मिक मान्यता आहे. याशिवाय हे व्रत केल्यामुळे आरोग्य, सुखसंपत्ती मिळते आणि 10 पिढ्यांपर्यंतचा उद्धार होतो असे देखील मानले जाते.
हे व्रत सर्व प्रकारची पापे दूर करते आणि वाईट कर्मांपासून मुक्ती मिळवून देते. मन आणि आत्मा शुद्ध करण्याची शक्ती या व्रतामध्ये आहे. हे व्रत केवळ अन्नापासून दूर राहण्यापुरते मर्यादित नसून श्रद्धा आणि आत्मसंयमाचा विकास करते. या व्रताचे पालन केल्यामुळे व्यक्ती ही अंतकाळात हरिलोकाला प्राप्त होते आणि सर्व पापांपासून त्याची मुक्तता होते अशी श्रद्धा आहे. तर मंडळी, आजची ही व्रतकथा तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्समध्ये मला नक्की कळवा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. पुढल्या भागात भेटूया एका नवीन विषयासह. तोपर्यंत लोभ असावा. धन्यवाद. जय श्रीहरी.